त्यांची खोली दादागिरी करा हे जावचे ना की त्यांचं एक प्रत्येक फावटी एक त्यांचं मनीस आता खोत म्हणून कोणतरी आणि तो येऊन आपल्या भुरग्यातर्फे हे करता दुसरं आणि एक बाई सांग तू उल किती झाले एकंदर आता विषय आता इतले मरण पावल्या की कोणाची कंप्लेंट घातले ते गोवा मालचा आमचेच भुरगे असतात ते चलयतात थोडे जे लोकलच भुरगे असतात आमचे पेडणेकर असा त्यांच्याकडे बेस्ट असतात आणि गोवा महिल्साक ॲप बेज चलोव आमचा केना विरोध ना आमच्या टॅक्सीकार भावांचा जी गोर्मेंटान ॲप सिस्टम केलं त्या ते बेजीचेर तेंच्यानी चोवपचे त्यांच्यानी जो मावेन काल उलयला की आम्ही तेका रेट वाढवून बीन मागता मी कडेन रेट वाढवून मागना त्यांनी ॲपबेज जी चलयता तो तो त्यांनी फुकट सुद्धा पावयले टॅक्सीकारांनी आमकां काय फरक पडना त्यांनी लोकांक सर्विस दिवपाची पण ते ॲपचं जे हे जी त्याचे जे कंडिशन असते ते ॲप तरी ऑफिसांसून चालतं आणि मग त्या ड्रायवर फोन येतात आणि कस्टमर त्याला कॉल करता आणि ड्रायवर त्याला पिकअप करता त्या पद्धतीन तो ॲप चलावच इतलेच आमच्या मागणं असा आणि ते काल थंयसर आम्ही जेव्हा गोवा माईल्सचे अगेन्स्ट उलयता म्हणजे हेच आम्ही प्रत्येक फावटी सांगता की गोवा माईल्साक जो तो काउंटर घातला आणि बाकीच्या टॅक्सीकरांचे जो अन्याय जाता तो त्यांच्यानी बंद करतो हे परत ते जाप उचारपाक गोवा माणसाते आमदारा गेल्ले आणि ते जे इल्ले पण त्यांना किं त्यां त्यांचे मांंड वॉश करून त्यांना धाडलेले का ते एम एल एचे अटॅक करत गेले हे त्यांचा हेतू काय ते कळना की ते नेटान नेटान विचार झाले हे तुम्ही आमकां गाडयो हो काढून दिल्यात आणि किती किती ते व्हडल्यान विचार झाले म्हणजे त्यांचे तरी अन्याय जाता ते, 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 ते जाप आणि ते जे एग्रेसिव्ह प्रमाण जो असलं पण तो एम एल ए कडे असंचं असं थोडक्यात तरी दिसता पण त्या वेळात त्यांच्या आणि आमचे भगे थंसर पवले आणि आम्ही ते जे भुगे टॅक्सीकार गेल्ले काल थं एम एल ए कडे गेले जो ओपनिंग जो ब्रिजाचा जो, जो, जो प्रोग्राम तो एक बरे तरेन बऱ्या तऱेन तो कसो जा आणि कसे करप आणि एको हेचेर्चा करी एम एल ए कडे गेल्ले सांगा एक मेन किती आहे आमच्या भूगे जसे एफ आय आर आणि सीआर रजिस्टर झाले पण सेम जे आम्ही एप्लिकेशन दिलेले आहे पण त्याचे सेम जाऊपचे त्यांचे एफ आय आर रजिस्टर जाऊपची हीच आमची मेन मागणी आहे की वन सायडेड खूच जाऊ जाय ना किती आता आता, आता स्थानिक आमदार तुम्हाला सांगले की आपण तुमच्या वडा असतो स्थानिक आमदारा तुम्ही कळायला जात आहे आमदारा कडे आम्ही गेलेले पण असं काहीतरी बिझी आहे पण स्थानिक आमदार हा तो आमच्या वडा सदीत आहे त्यांनी आम्हाला पहिल्यापासून सांगलेले आहे आपण तुमच्याकडे किती झाले तरी खूप येऊ रेडी आहे रस्त्यात झाला रस्त्यावर म्हणून पण तोवा वर्चा जर सपोर्टात ना ते त्या दिस सांगा गेले ते, सांग ते आम्हाला खबर ना आमचे जर पाच भुरगे आहात थं त्यांचे शंभर भुगे येतात थं ते स्टार्ट करतात किलेसात आणि एफ आय आर आमच्याच भग्याचे हो जर खरीचे इनजस्टीस आता इन जस्टीस जवू जर दोन्ही सईडीन एफ आय आर जे आम्ही दिल्या पण आम्ही सीडी दिल्या आता परत आता पॅनड्रायव्ह हाडून सांगला ते आम्ही आमची आम्ही किती आता फॉर्मॅलिटी करता एफ आय रजिस्टर जी बोथ साईड दोन्ही साईडी जे त्यांच्यानी स्टार्ट केलेले ख तरी आमच्या भरग्यांनी मातो एग्रेसिव्ह झाले त्यांना एकमेकां दुखलं दुखली झालीच ती त्याबद्दल आम्ही काय म्हणणा पण झालीच स्टार्ट त्यांच्यानी केलेले स्टार्ट आमच्या भुग्याचे हात त्यांच्यानी स्टार्टींगातला त्याची व्हिडिओ फुटेज आम्ही हा ते दिलेले आह आर पी आय कडे सो त्यांच्या त्याचे इनक्वायरी करून त्यांच्यार एफ आय आर कर जसे आमच्या भरग्यांचे झालेले आहात हे आमच्या मेन ना हो आहात ना विषय खूप पावत तो खबर ना लॉ अँड ऑर्डर सदीच आम्ही क्रिएट करना क्रिएट करता गोवा वाईस आणि येता आमच्या भरग्यांचे एव्हरी टाईम आणि दोनदा कंप्लेन दिलेली आहे गोवा मैसच्या अगेन्स्ट मोपा पोलीस स्टेशनार सो हे मागता मोपाली जी दिलेली आहे कंप्लेंट पण ते जर ती एक्शन झालेली त्यांच्या अगेन्स्ट झाला हो कालचं क्लेस जवळपास नसला किंवा आम्ही तीन महिने झाले ऑलरेडी त्यांचे कायच एक्शन ना आणि की बाबा खरी आपलं रॅशन जायना म्हणून हो कालचा अटॅक केलेला हो म्हट मागी भरगेक अग्रेसिव्ह जाऊन खरी त्यांना मात हे केलंच रे पण मेन त्यांच्यानी स्टार्ट केले इथलंच आम्हाला सांगायचं रजिस्टर झाली जर दोन्ही साडीन जाऊ जे साईडीन जाऊन ना वन सायड काच करून ना पोलिसांकडे आम्ही सांगता जर तुम्हाला हे बरे भाषेन किंवा करवा माणसांचे जर दुसरी सायडीन एफ आय आर जी आमच्या भरग्याचे अगेन्स्ट बेश्टेच एफ आय आरी जात फाटला कोण खंय किती झाले आणि सगळ्या आमच्याच भरग्यांचे येते फ्युवरेज भरग्यांचेच य कित्याक आम्ही सगळ्यात बऱ्याक नसता आणि हे आमच्या आमकां खेळ पाय ओडप लाून हेफ आय आी हे ते करून दामून दोरूक शकता हे जाण फुडे आम्ही तरी भुरगे जागे इतलें सांगता हा आणि इतले वडल्या हो प्रमाणात तुम्ही हा टॅक्सीवाले जमले कारण इशू किती पण आम्ही आज हा ये रिझन एकूण काल एम एल ए पैर एम एल ए कडे जे झालेले भेटले क्लॅश बिटवीन गोवा मायल्स आणि आमच्या भुग्यांचे सो ते एक गव्हर्मेंट सर्वंट कोण तरी आलो थो तो बिह ऑफ गोवा माईल्सच्या तर्फे उलोव थोड सो त्याच्या मधी त्यांनी आम्हाला किती पहिली वेडवस म्हटले वेडवस म्हटले सगळे आणि आमच्या एका भुग्याक फाटल्यान येऊन एका भुग्यान धवळश घातलेलं पण त्यांनी हात घातला डायरेक्ट आणि दुसऱ्या भुग्यान आमच्या एक भरग्या घेऊन कॉलनीक धरलो आणि त्यांना माती क्लॅश झाले दोघांचे एकमेकां हे झाले आणि दुसरे किंवा किंवा झाले आणि हा पळयता जाल्यार फक्त वन सायडेड एफ आय आर झालेली आहे आमच्या भग्याच्या अगेन्स्ट भुरगे आहा पळय चार पाच भुरगे त्याच्या अगेन्स्ट एफ आय आर झालेले आहा भितरसून एक भुगो तो पण नांव सुद्दां सुद्धा थंले म्हटल्या कसली ही गेम पॉलिटिकल गेम काय किती काय कळना हो आमका तरी असताना आम्ही मागता की आम्ही जी दिलेली तिघा कंप्लेट मातशी लेट पावली आमची की ते आम्ही सगळे भरगे मातशे बिझी असले सो